नमस्कार, माझं नाव आहे गौरव उपासनी
नमस्कार, माझं नाव संपदा गायकवाड.
आणि आम्ही घेऊन येतोय सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आमचा चित्रपट श्रीयुत नॉन महाराष्ट्रीयन.
श्रीयुत नॉन नॉन महाराष्ट्रीयन.
आणि हा चित्रपट अ, आम्ही खास तरुण पिढीसाठी आणि फॅमिलीसाठी बनवलेला आहे. नोकरी घोटाळ्यांवरती हा पहिला मराठी चित्रपट आहे. माझं कॅरेक्टर आहे जनक सिंग नावाचं, अमराठी कॅरेक्टर, म्हणूनच सिनेमाचं नाव आहे श्रीयुत नॉन महाराष्ट्रीयन. पण हा कुठलाही पॉलिटिकल सिनेमा नाही आहे. हा सहकुटुंब सहपरिवार एन्जॉय कराल असा सिनेमा आहे. आणि मराठी मुलांना बिझनेस करायला पाहिजे, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे बिझनेस करायला, हा पण एक विषय आम्ही मांडलाय. तर आता माझी सहकलाकार याच्याबद्दल बोलेल.
Yes, lead role.
मी या चित्रपटामध्ये नेहा या नावाचं पात्र साकार करते आहे. या पूर्ण चित्रपट चित्रपटामध्ये पूर्ण धमाकेदार पॅकेज तुम्हाला मिळेल की ज्याच्यामध्ये थ्रिलर आहे, ॲक्शन आहे, थोडासा मेसेज पण, सोशल मेसेज पण जातो आहे. नेहा नावाच्या पात्राबद्दल जर बोलायचं झालं तर नेहा जी आहे ती थोडीशी व्यवसायाच्या ओरिएंटेड नसल्यामुळे तिचा नोकरीकडे जास्त भर आहे. त्याच्यामुळे ती तिचे वडील स्वतः सरकारी नोकरीमध्ये कामाला असतात, त्याच्यामुळे तिला नोकरीपेक्षा व्यवसाय व्यवसायापेक्षा जी आहे ती नोकरी नेहमीच बरी वाटते, कारण तिला त्या नोकरीचे जे आहेत ते पर्क्स जे आहेत ते माहिती आहेत. अशा प्रकारे या कॅरेक्टरचं इव्होल्युशन आहे आणि अतिशय युनिक कन्सेप्ट आहे. आजपर्यंत मराठी चित्रपटामध्ये ही जी कन्सेप्ट आहे जॉब स्कॅम्सवाली ती अजूनही मला आलेली दिसत नाही आहे. आणि हा सगळ्यांनी बघण्यासारखा पित चित्रपट आहे. तरुण पिढीपासून ते अगदी म्हाताऱ्यांपर्यंत सगळे बघू शकतात, सगळे एन्जॉय करू शकतात.
अ, मला सगळ्यांना एक हात जोडून नम्र विनंती करायची आहे की ओ टी टीवर येईल मग बघू, ट्रेलर आवडला आहे बघू नंतर वगैरे याची वाट पाहू नका. खास गणेशोत्सवामध्ये म्हणजे सहा सात आठ तारखेला तुमच्या कुटुंबासोबत तुम्ही जाऊन बघा आणि तुम्ही एन्जॉय करा. जबरदस्त सिनेमा आहे, ग्लॅमरस सिनेमा आहे. ज्या लोकांना ही कंप्लेंट आहे की दक्षिण भारतासारखे चित्रपट इथे मराठीमध्ये बनत नाही, धमाकेदार मसालेदार चित्रपट बनत नाही, त्या लोकांसाठी हा सिनेमा आहे. तुम्ही जर आतापर्यंत ट्रेलर बघितला नसेल तर जाऊन यूट्यूबवर टाईप करा श्रीयुत नॉन महाराष्ट्रीयन, तुम्हाला ट्रेलर पण निश्चित आवडेल. आतापर्यंत जवळपास वीस दोन मिलियन व्ह्यूज आमच्या ट्रेलरला आलेले आहेत इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूब मिळून. आणि मी तरुण पिढीला विशेष म्हणेन की तुम्ही हा सिनेमा डोक्यावर घ्या, हा तुम्हाला खूप आवडेल. तुमच्या मित्रांना सांगा, तुमच्या कुटुंबाला सांगा आणि यंदाची यंदाचा गणेशोत्सव तुम्ही आमच्यासोबत साजरा करा. Thank you.